स्वामी समर्थ. Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपराचा बिमोड, प्रजेविषयी तळमळ अशा कितीतरी समाजसुधारकांचे कृतिशील कार्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी आज आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या छोट्याशा गावात मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला. मानकोजी शिंदे हे सर्वसामान्य परिस्थितीतील असून देखील ते विद्वान व दूरदर्शी होते. अठराव्या शतकामध्ये शिक्षणाची साधने उपलब्ध नसताना देखील त्यांनी अहिल्याबाईंना शिक्षणाची घरीच व्यवस्था केली. अहिल्याबाईंचे जीवन घडवण्यात त्यांचा फार मोलाचा वाटा होता. अवघ्या आठ वर्षांची असतानाच होळकर घराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकरांचा मुलगा खंडेराव होळकर यांच्याशी वीस मे सतराशे तेहतीस रोजी त्यांचा विवाह झाला. लग्नानंतर लगेच आपल्या चतुर, क्षमाशील व शांत स्वभावाने त्यांनी कुटुंबातील सर्वांची मने जिंकून घेतली. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशा दोन अपत्ये झाली. दूरदृष्टी ठेवून मल्हाररावांनी देखील पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला तत्कालीन दरबाराची मोडी मराठी लिहिणे, वाचणे, गणित इत्यादी गोष्टी शिकविल्या. तसेच घोड्यावर बसणे, दांडपट्टा फिरवणे, युद्धाचे व राजकारणाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे, न्यायनिवाडा करणे इत्यादी प्रशिक्षण दिले. परिणामी अहिल्याबाईंची सामाजिक व राजकीय बुद्धी परिपक्व झाली. वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी वैधव्य आले असताना जुन्या रूढी परंपरेनुसार सती जाण्याचे नाकारून त्यांनी पुरोगामित्वाचा परिचय दिला. सती न जाणे म्हणजे आयुष्यभर लोकनिंदा व चारित्र्यावर शिंतोडे हे माहिती असूनही सती जाणे तहकूब करण्यात अहिल्याबाईंनी जे मनोधैर्य दाखवले ते अद्वितीय आहे. आपण सती गेलो तर स्वर्ग मिळेल किंवा नाही कोण जाणे, परंतु जगलो तर लाखो प्रजाजनांना सुख देता येईल असा विचार करून अहिल्याबाईंनी प्रजेच्या हितासाठी जगण्याचा निर्णय घेतला व धर्म, रूढी, परंपरा यापलीकडे कर्तव्य महत्त्वाचे मानून रयतेला कल्याणकारी राज्य दिले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी इंदोरवरून संस्थानाची राजधानी महेश्वर या ठिकाणी आणून कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा लोकांच्या विकासासाठी जमीन, पैसा, घर इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या.
आजही महेश्वरी साड्या, पैठणी, धोतर प्रसिद्ध आहेत. अहिल्याबाईंनी आपल्या राज्यात व राज्याबाहेरही पर्यावरण व जलसंधारण यासाठी सुधारणा घडवून आणल्या. वनीकरण व जलस्रोत यावर त्यांनी त्याकाळी प्रशंसनीय उपाय केले. वन्य पशुपक्ष्यांची व्यवस्था दिलदारपणे केली. उन्हाळ्यात रस्तोरस्ती पानपोयांची व्यवस्था केली. सरकारी तिजोरीतील एक कवडी देखील त्यांनी खाजगी कामासाठी खर्च केली नाही. अहिल्याबाई एक उत्तम प्रशासक होत्या. त्यांनी पुणे ते महेश्वर टपाल सेवाही सुरू केली होती. अहिल्याबाई उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. अनेक मंदिराच्या त्या आश्रयदात्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक व परळी वैजनाथ यांचा प्रामुख्याने समावेश आहे. कट्टर कर्मयोगाप्रमाणे त्या आपले जीवन जगल्या. म्हणूनच त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला व विचाराला विनम्र अभिवादन. धन्यवाद.